नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यातील राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड बघूया मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून महायुतीमध्ये बेबनाव सुरू असल्याची बातमी असतानाच आता मात्र भाजपच्या गोटातून आणि केंद्रीय मंत्रिमंडळातून एक सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. राज्यातील भ्रष्ट नेत्यांना आणि काही नेत्यांना चांगले झापा, त्यांना बाहेर काढा असे आदेश असतानाच शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये खूप मोठा बेबनाव. बघूया आजच्या महत्वाच्या 25 घडामोडी. राज्यात पुन्हा छमछम सुरू होणार. डान्स बार सुरू करण्यासाठी कायदा बदलण्याचा सरकारचा घाट असल्याची सर्वात मोठी बातमी. सरकारवरती सगळीकडून संताप व्यक्त. भक्तिमय वातावरणात ज्योतिबाचा पहिला खेटा पूर्ण. पहाटेपासूनच श्री ज्योतिबाच्या दर्शनासाठी प्रचंड अशी गर्दी, सगळीकडे गर्दीचा महापूर. लव जिहाद विरोधात कडक पावले उचलणार. लाडक्या बहिणींसाठी आता केवायसी सक्तीची, अन्यथा होणार तुमचे पैसे बंद. सरकारचा मोठा निर्णय, लाडक्या बहिणी संतापल्या. भाजपला एका वर्षात 4000 कोटींच्या मिळाल्या देणग्या. भाजपा पैशातून सत्ता निर्माण करत असल्याचा दावा. सगळीकडे भाजपवरती जोरदार टीकास्त्र. मुंबई रुग्णालयात कामगारांना मिळाली भरघोस पगारवाढ. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. भारतीय कामगार सेनेला मोठं यश मिळाले. उद्धव ठाकरेंनी केलं स्वागत. मुदत ठेवी मोडल्यास पालिका कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यावरती येणार गदा. महापालिकेच्या आतापर्यंत 10,000 कोटींच्या मुदत ठेवी मोडल्याचा शिवसेना उद्धव ठाकरेंचा भाजपवरती आणि शिंदे गटावरती थेट आरोप. पुन्हा एकदा बीड प्रकरण तापलं. बीडमधील सत्ता पैशाची मस्ती उतरली पाहिजे. धनंजय मुंडेंसह सगळ्याच नेत्यांचा राजीनामा आवश्यक. धनंजय मुंडे सर्वात मोठा आका असल्याची सुप्रिया सुळेंची माहिती. मतांची चोरी करून महाराष्ट्रात महायुती सरकारची स्थापना. मतच चोरले, महायुती आघाडी सत्तेवरती. रमेश तेंडुलकरांचा भाजपवरती थेट आरोप. उद्धव ठाकरे भाजपवरती जोरदार कडाडले. भाजप शिंदेगटाच्या 4 आमदारांना सर्वात मोठा धक्का. आमदारकी जाण्याची शक्यता. शिंदेगटाचे 3 तर भाजपचा 1 आमदार. सर्वच आमदार घोटाळ्यामध्ये अडकल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावरती शिंदेगटाचा पडतोय बहिष्कार. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या स्थळी शिंदेगटाचे नेते अनुपस्थित. पुन्हा एकदा महायुतीत संघर्ष पेटला असल्याची माहिती. पुन्हा उद्धव ठाकरे भाजपा एकत्र येण्याच्या चर्चेला सुरू. प्रयागराजमध्ये भाविकांचा महापूर. आतापर्यंत 55 आणि 10 65 कोटी नागरिकांचं स्नान झाल्याची ही माहिती. अनेक नागरिक मृत्युमुखी पडल्याचाही विरोधकांचा होतोय आरोप.
अमेरिकेतून परतलेल्या गुजराती नागरिकांना चेहरे झाकून आणले, हेच का मोदीचं मॉडेल? नरेंद्र मोदींवरती महाराष्ट्रासह देशभरातून होते आहे टीका. कारस्थानी शिंदे यांचे समांतर सरकार, फडणवीस दाढीला हलक्यात घेऊ नका असा केला होता त्यांनी आरोप. सामनातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती जोरदार टीका. अफजल खान वधाचे 18 फुटांचे शिल्प प्रतापगडावरती बसवणार सरकारचा ऐतिहासिक निर्णय. यामुळे पुण्यातील मूर्तिकाराचा खूप मोठा हात. 8 टनांचे पुतळे उभारण्याची शक्यता. शिंदेगटाच्या आमदारांची वाय सुरक्षा काढली. जवळजवळ 20 आमदारांची सुरक्षा काढल्याने शिंदेगटात मोठा संताप. फडणवीस यांचा शिंदेंना जोरदार धक्का. शिवसेना शिंदेगटाचा विदर्भावरती फोकस, मात्र महाराष्ट्रात मुंबईतून शिंदेगट फुटण्याची शक्यता. आगामी काळात भाजप शिंदेगट ठाण्यात आणि मुंबईतून फोडण्याची शक्यता. शिंदेंवरती जोरदार आरोप करत पक्ष फोडणार. नशामुक्त महाराष्ट्र मोहिमेला गती येणार. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स स्थापन. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. महाराष्ट्रात पुन्हा एकदा नवीन सरकार स्थापन होण्याचे संकेत. राज्यात पुन्हा छमछम. डान्स बार संदर्भात नवीन नियमावली येण्याची शक्यता. सरकारवरती सर्वसामान्यांचा संताप, मात्र पैशासाठी सरकार काही करू शकते, विरोधकांचा थेट आरोप. शिवसेनेच्या 20 नेत्यांची सुरक्षा काढली. मंत्रिमंडळामध्ये केली शिंदेच्या सेनेने नाराजी व्यक्त. अजित पवारांवर पुन्हा एकदा टार्गेटवरती. अजित पवारांच्या आमदारांची सुरक्षा काढण्याचे दिले आहेत संकेत. भाजप टार्गेटवरती. आरोपींची सत्ता, पैशांची मस्ती उतरली पाहिजे. चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचे षडयंत्र. खासदार सुप्रिया सुळे यांचा मस्साजोग प्रकरणावरती सरकारवरती जोरदार आरोप. आढावा बैठकीकडे भाजप, अजित पवार गटाची साथ. एकनाथ शिंदे पडले एकटे. मुंबईसह कोकणात देखील एकनाथ शिंदेंना एकटे पाडण्याची भाजपची जोरदार तयारी सुरू असल्याची सूत्रांची आहे माहिती. पक्षांतर करायचे तर आधी राजीनामा द्या, निवडणुकीला सामोरे जा. केरळ हायकोर्टाचा दलबदलू गद्दार राजकारण्यांना पुन्हा एकदा नवीन सज्जड दम. मतदारांचा अपमान करू नका, हायकोर्टाने सुनावल्याचीही माहिती समोर येत आहे. महाविकास आघाडीचा सरपंच असलेल्या गावात एक रुपयाचाही निधी देणार नाही, नितेश राणे कडाडले. परंतु यांच्यावरती सामान्य लोकांनी केलाय सर्वात मोठा राडा. नितेश राणेंना झापल्याचीही माहिती समोर येते.
27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिनाचा मुंबईत भव्य सोहळा. उद्या उद्धव ठाकरे करणार सर्वांना मार्गदर्शन. प्रचंड विक्रमी गर्दीची शक्यता. मुंबईत मराठी भाषा दिनाचा सोहळा रंगणार. कोकणात गद्दारीला थारा देणार नाही, राजापुरातील मुंबईकर चाकरमान्यांचा निर्धार. मुंबईसह कोकणात पुन्हा उद्धव ठाकरेंची शिवसेना भरारी घेणार, उद्धव ठाकरे कडाडले. पालिकांसाठी भाजपचे स्वबळ, भाजपा एकटी लढणार. शिंदेंसह अजित पवारांना बाजूला करण्याचे भाजपच्या कार्यकर्त्यांचे थेट केंद्राला आदेश. त्यामुळे भाजपा आता एकटी लढणार असल्याची ही बातमी. एकनाथ शिंदे हे सरकारच्या बैठकीला हजर राहत नाहीत, त्यामुळे महायुतीत तणाव निर्माण होतोय. फडणवीस यांच्या बैठकीकडे एकनाथ शिंदेंची पाठ, त्यामुळे महायुती लवकरच तुटण्याची मिळत आहेत संकेत. फडणवीसही त्याप्रकारे निर्णय घेणार.